तुमचा असा प्रश्न आहे, चंद्रपूर जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी युद्ध साहित्य निर्मितीचा कारखाना आहे? आणि तुमचे पर्याय आहे A Warora, B Ballarpur, C Bhadravati, D Rajura. आणि याचे योग्य उत्तर आहे पर्याय सी भद्रावती. तुमचा पुढचा प्रश्न आहे, मांढरदेवी देवस्थान कोणत्या जिल्ह्यात आहे? आणि तुमचे पर्याय आहे A Sangli, B Satara, C Kolhapur, D Pune. आणि याचे योग्य उत्तर आहे पर्याय बी सातारा. तुमचा पुढचा प्रश्न आहे, जोग धबधबा कोणत्या नदीवर बांधण्यात आला आहे? आणि तुमचे पर्याय आहे A Narmada, B Ghataprabha, C Sharavati, D Kaveri. आणि याचे योग्य उत्तर आहे पर्याय सी शरावती. तुमचा पुढचा प्रश्न आहे, दाजीपूर राधानगरी अभयारण्य कशासाठी प्रसिद्ध आहे? आणि तुमचे पर्याय आहे ए हरिण, बी गवे, सी मोर, डी वाघ. आणि याचे योग्य उत्तर आहे पर्याय बी गवे. तुमचा पुढचा प्रश्न आहे, कोविड-19 आजाराची साथ जगातील अनेक देशांमध्ये पसरली म्हणून त्यास कोणती महामारी म्हणतात? आणि तुमचे पर्याय आहे ए तुरळक, बी देशांतर्गत, सी विश्वव्यापी, डी वरीलपैकी नाही. आणि याचे योग्य उत्तर आहे पर्याय सी विश्वव्यापी. तुमचा पुढचा प्रश्न आहे, तळहातावरील फोडाप्रमाणे जपणे म्हणजे काय? आणि तुमचे पर्याय आहे ए फोडाला झोपणे, बी चिंताग्रस्त होणे, सी काळजी घेणे, डी चिंतातूर होणे. आणि याचे योग्य उत्तर आहे पर्याय सी काळजी घेणे. तुमचा पुढचा प्रश्न आहे, पूर्णविराम, कोणत्या दिवशी गंगा नदी डॉल्फिन दिवस साजरा केला जातो? आणि तुमचे पर्याय आहे ए 5 ऑक्टोबर, बी 2 ऑक्टोबर, सी 4 ऑक्टोबर, डी 3 ऑक्टोबर. आणि याचे योग्य उत्तर आहे पर्याय ए 5 ऑक्टोबर. तुमचा पुढचा प्रश्न आहे, कोणत्या व्यक्तीने 4 ऑक्टोबर 2021 रोजी जपानच्या पंतप्रधान पदाची शपथ घेतली? आणि तुमचे पर्याय आहे A Shinzo Abe, B Fumio Kishida, C Yoshihide Suga, D वरीलपैकी नाही.
आणि याचे योग्य उत्तर आहे पर्याय बी, फुमिओ किशिदा. तुमचा पुढचा प्रश्न आहे, समुदाय विकास कार्यक्रम कम्युनिटी डेव्हलपमेंट प्रोग्रामची सुरुवात केव्हा झाली? आणि तुमचे पर्याय आहे ए 2 ऑक्टोबर 1952, बी 2 ऑक्टोबर 1950, सी 2 ऑक्टोबर 1991, डी 2 ऑक्टोबर 1992. आणि याचे योग्य उत्तर आहे पर्याय ए 2 ऑक्टोबर 1952. तुमचा पुढचा प्रश्न आहे, भारतीय रिझर्व्ह बँकेचे डेप्युटी गव्हर्नर चे अध्यक्ष असतात? आणि तुमचे पर्याय आहे ए प्रादेशिक ग्रामीण बँक, बी नाबार्ड, सी भारतीय स्टेट बँक, डी सेबी. आणि याचे योग्य उत्तर आहे पर्याय बी नाबार्ड. तुमचा पुढचा प्रश्न आहे, भारतात विहिरींची संख्या सर्वाधिक असणारे राज्य कोणते? आणि तुमचे पर्याय आहे ए महाराष्ट्र, बी गुजरात, सी उत्तर प्रदेश, डी तामिळनाडू. आणि याचे योग्य उत्तर आहे पर्याय बी गुजरात. तुमचा पुढचा प्रश्न आहे, जलसिंचनाद्वारे घेतल्या जाणाऱ्या शेतीस शेती असे म्हणतात? आणि तुमचे पर्याय आहे ए बागायती शेती, बी जिरायती शेती, सी कोरडवाहू शेती, डी खरीप शेती. आणि याचे योग्य उत्तर आहे पर्याय ए बागायती शेती. तुमचा पुढचा प्रश्न आहे, कोणता जिल्हा संस्कृत कवींचा जिल्हा म्हणून ओळखला जातो? आणि तुमचे पर्याय आहे ए पुणे, बी नागपूर, सी नांदेड, डी वर्धा. आणि याचे योग्य उत्तर आहे पर्याय सी नांदेड. तुमचा पुढचा प्रश्न आहे, जेजुरी व पुणे येथे मुरळी प्रतिबंधक चळवळ पुढीलपैकी कोणत्या समाजसुधारकाने सुरू केली? आणि तुमचे पर्याय आहे ए V Ra Shinde, B Sayajirao Gaikwad, C Chhatrapati Shahu Maharaj, D Mahatma Phule. आणि याचे योग्य उत्तर आहे पर्याय ए V Ra Shinde. तुमचा पुढचा प्रश्न आहे, अमरावती येथे कुष्ठरोग्यांच्या पुनर्वसनासाठी तपोवन येथे जगदंबा कुष्ठधामाच्या निवासाची स्थापना 1950 मध्ये कोणी केली? आणि तुमचे पर्याय आहे ए शिवाजीराव पटवर्धन, बी पंजाबराव देशमुख, सी बाबा आमटे, डी प्रकाश आमटे.
आणि याचे योग्य उत्तर आहे पर्याय ए, शिवाजीराव पटवर्धन. तुमचा पुढचा प्रश्न आहे, एक गाव एक पाणवठा या मोहिमेची सुरुवात पुढीलपैकी कोणी केली होती? आणि तुमचे पर्याय आहे A. S. M. Joshi, B. Shivrao Mahadev Paranjpe, C. Dadasaheb Phalke, D. Baba Adhav. आणि याचे योग्य उत्तर आहे पर्याय डी, बाबा आढाव. तुमचा पुढचा प्रश्न आहे, मृत्यूचे चुंबन घेणारा महाकवी असे वर्णन प्र. के. अत्रे यांनी कोणाचे केले आहे? आणि तुमचे पर्याय आहे A. Sane Guruji, B. V. स. Khandekar, C. Anna Hazare, D. Baba Amte. याचे योग्य उत्तर आहे पर्याय ए, साने गुरु.